नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आता माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेत्री निवेदिताताई सराफ. निवेदिताजी, तुमचं Taranganमध्ये खूप स्वागत. आपण काही दिवसांपूर्वीच भेटलो होतो तुमच्या सिरियलच्या वेळी, त्यावेळी तुम्ही खूप छान बोलला होतात आणि आज ह्या अत्यंत वेगळ्या सिनेमाच्या निमित्ताने भेटतोय.
हो, हाय. हो, हो.
म्हणजे गेल्या काही वर्षात तुम्ही तुमच्या अभिनयाचे इतके सुंदर रंग आम्हाला दाखवताय, तर <laughs> ह्या चित्रपटाबद्दल काय सांगाल?
हो. Thank you. That is great. अरे, खूप मस्त एक धमाल एंटरटेनमेंट आणि त्या एंटरटेनमेंट बरोबरच थोडंसं प्रबोधन, अशा दोन्ही गोष्टी मला वाटतं प्रत्येकाला ना आपल्या फॅमिलीतल्या कोणाचं तरी किंवा स्वतःचं तरी कुठलं तरी जवळची व्यक्ती, माणूस, मित्र, मैत्रीण, नातेवाईक या कुठल्या ना कुठल्या पात्रात दिसणार आहेत.
बरोबर.
इतकी ती पात्र रिलेटेबल झालेली आहे.
बरोबर.
आणि हेमंत ढोमे स्वतः ह्या भागातला असल्यामुळे ती भाषा त्यांनी फार उत्तम लिहिली आहे.
बर.
आणि ना स्क्रिप्ट या चित्रपटाचं खूप छान आहे, कारण कॉन्टेंटवरती सगळं काही आपलं अवलंबून आहे, डोलारा आपल्या चित्रपटसृष्टीचा.
बरोबर. हो हो.
तर मुळात कॉन्टेंट खूप छान आहे, ह्याचा विचार खूप छान आहे, ज्या रीतीने मांडलंय त्याचं पॅकेजिंग खूप छान आहे आणि कास्ट तर इतकी अप्रतिम आहे, म्हणजे It's a dream caste की त्यांनी गोळा केलेली आहे.
अगदी. बरोबर.
लोकेशन्स छान आहेत, आणखीन काय पाहिजे? खूप मस्त एक छान ओव्हरऑल एंटरटेनमेंट असा हा सिनेमा झाला.
बरोबर. बरोबर. तुम्ही कास्ट आत्ता उल्लेख केला, ती अगदी खरी गोष्ट आहे. म्हणजे एकीकडे राजन भिसे तुमच्या बरोबर आहेत आणि आत्ता जी यंग जनरेशन तुमच्या बरोबर आहे, ही खूप मस्त मजा आली असेल ना काम करताना?
हो. हो, हो. हो, खूप खूप मजा आली. आणि मला हेच सांगायचं की ती मजेबरोबरच ही मुलं अतिशय सिन्सिअर आहेत.
हां. बर.
त्यांच्या कामाच्या बाबतीत प्रचंड सिन्सिअर आहेत. आणि म्हणजे काम इज काम, तेव्हा ती धमाल नाही, मग पॅकअप झाल्यावरती मजा करू आपण. कामाच्या तिथे प्रचंड सिन्सिअर, अगदी इतक्या छान रीतीने त्यांचा जो प्रोफेशनल अप्रोच आहे आपल्या कामाकडे बघण्याचा, त्यांनी मी खूप इम्प्रेस झाले मुलांच्या बाबतीत.
बर. बर. बर बर. आणि तुम्ही आजवरच्या करिअरमध्ये खूप वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन शूट केलेलं आहे आणि हे गावही मंचरला खूप सुंदर शूटिंग झालंय असं आम्ही ऐकतोय.
हो, हो.
तुम्हाला आवडलेल्या गोष्टी काय काय आहेत तिथल्या?
नाही, गावात मुळात तो वाडा जो आहे ज्याच्यात आम्ही शूट केलं, त्याचा आत्तापर्यंत तो कधीच एक्सपोज झाला नाही आहे.
बर. बर.
त्याच्यामुळे it's एक फ्रेश लोकेशन आहे आणि ते ॲक्च्युअल लोकेशनवरती शूट करायची जी गंमत असते ना सेटपेक्षा, ती डेफिनेटली तिकडे आम्हाला अनुभवायला मिळाली.
बर. ओके. बर.
आणि बाकीच्या पण त्यांना ना लोकेशन्स खूप छान, हेमंतनी खूप लोकेशन रेकी मस्त केली होती, त्यामुळे आणि तो त्या भागातला असल्यामुळे त्याला सगळी ती माहिती होती तिथली, त्यामुळे फार सुंदर लोकेशन्स त्यांनी निवडलेल्या आहेत त्या चित्रपटासाठी.
बर बर. माहिती होती.
तर हे कसं आपण म्हणू दृश्य श्रव्य काव्य असं तिन्ही असल्यामुळे त्या तिन्हीही गोष्टींनी परिपूर्ण असा हा सिनेमा आहे.
आणि हेमंतची हॉस्पिटॅलिटी सुद्धा खूप सुंदर आहे, म्हणजे खाण्यापिण्याची खूप रेलचेल होते.
अरे फार नाही, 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 नुसतं अरे बापरे, काय सांगू.
तुम्हाला काय काय आवडलं तिथलं? थोडंसं कुठले पदार्थ जास्त आवडले?
मी म्हणजे त्या तिकडे जाऊन आम्ही मटण जे काय खाल्लंय आणि त्याचबरोबर आमच्या सेटवरचं पण जेवण उत्तम असायचं, पण मी ना बाहेरचं खात नाही, त्याच्यामुळे एक वेळचं जेवण मी बनवायचे स्वतः.
हां. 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 बरं, तुम्ही स्वतः बनवायचा?
हो, हो, कारण मला सतत बाहेरचं मी नाही खाऊ शकत, त्यामुळे एक वेळचं जेवण ते खायचं.
बर. बर.
आणि तिकडचं सतत हॉटेल्समधलं ते इतकं रिच फूड. आता ही मुलं तरुण आहेत, मी तेवढी तरुण नाही आहे.
<laughs> हे तुम्ही किती वर्षापासून असं स्वतः करता सेटवर?
<laughs> नाही अहो, नाही, मी खरं युजली माझा हे काय म्हणूया, इंडक्शन असतं माझ्याबरोबर, त्याची थोडीशी भांडी असतात आणि एक वेळचं जेवण माझं मी बनवू शकत होते.
ओके, बर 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 तेवढं.
<laughs> अरे, ही मुलांना पण खाऊ घालायला मज्जा यायची.
आणि दुसरं?
सगळ्या आवडीने. एक दिवस मी सगळ्यांसाठी चिकन बनवलं होतं, एक दिवस मशरूम फ्राईड राईस बनवला होता.
वा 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 वा,
सगळ्यांना खूप, मला मुळात जेवण बनवायला आणि खाऊ घालायला आवडतं, त्याच्यामुळे ते मी एन्जॉय केलं.
अगदी. आणि निवेदिताजी, आज हळदीचं गाणं रिलीज झालं, खूप सुंदर गाणं आहे. तर मला तो म्हणजे आम्हाला मीडियालाही आज हळद लावलेली आहे, तर मला तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्याही हळदीच्या आठवणी जाग्या झाल्या का? काय आठवतंय तुम्हाला? कारण बरीच वर्ष झाली आहेत.
आम्ही तर लिटरली पळून जाऊन असं नाही, पण म्हणजे आम्ही डेस्टिनेशन वेडिंग केलं, कारण माझ्या सासूबाईंची इच्छा होती की गोव्यात लग्न व्हावं आणि मंगेशीच्या देवळात लग्न व्हावं. त्यामुळे आम्ही मंगेशीच्या देवळात गेलो. आणि अशोकची मावस भावंड आहेत, खवटे फॅमिली, अनिल खवटे, नूतन खवटे, त्याचे मोठे बाई बालाजी खवटे आणि आमच्या वहिनी मोठ्या, त्या सगळ्यांनीच ती सगळी व्यवस्था गोव्यात केली होती. आणि त्यामुळे माझं माहेरही तिकडेच होतं, तर माहेर आणि सासर असं ॲब्सोल्युटली एकत्र येऊन ती हळद झाली होती, त्यामुळे खूप मजा आली.
बर बर मग हळदीत तुम्ही हळदीत अगदी रंगलेला होतात त्यावेळी?
नाही नाही, आपल्याकडे महाराष्ट्रीयन पद्धती नाहीच आहे.
ओके ओके,
आपल्याकडे हळद कशी असते, खरी टिपिकल मराठी पद्धत.
हां,
हे सगळं आपण पंजाब्यांकडनं आणि ह्यांच्या त्यांच्याकडनं घेतलेलं आहे.
घेतलेलं आहे.
बेसिकली आपली हळद म्हणजे कशी, त्या नवरीला हळद लावायची किंवा नवऱ्याला त्या लोकांनी हळद लावायची, मग ती हुष्टी हळद येणार, मग ती लावून झाल्यावरती हळद, तो धेडा असतो आपल्याकडे, त्याला हळद लावायची, मग ते ओवाळायचं, मग ते अंघोळ करून आल्यावरती छान सगळ्यांनी गाणी म्हणायची, गाण्याच्या भेंड्या करायच्या, काहीतरी छान जेवण जेवायचं.
हां, हम्म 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 बरोबर. हम्म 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 बर,
असे आपल्याकडचा हळदीचा कार्यक्रम असतो, आपल्या टिपिकल महाराष्ट्रीयन हळदीचा.
ओके ओके, त्यामुळे अगदी मेमोरेबल होतं ते सगळं.
तशीच आमची हळद झाली. <laughs> हो, नक्कीच.
एक शेवटचा प्रश्न थोडासा वेगळा. आता नवीन सरकार आलेलं आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहेत पुढच्या 5 वर्षांसाठी त्यांच्याकडून?
खूप मला असं वाटतं अपेक्षाच आहेत आणि त्यांनी त्या सुरूच केल्या आहेत.
हम्म.
सरकारी म्हणजे आपण बघूया आता मेट्रो झालेला आहे किंवा जे प्रॉमिस केलं होतं त्याच्याप्रमाणे ते भुयारातली मेट्रोसुद्धा झालेली आहे.
हो हो. हम्म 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 हम्म
त्याचबरोबर रोड्सची कामं खूप चांगली आहे महाराष्ट्रभर. पाणीसुद्धा सगळीकडे आपल्याला मिळणार आहे.
बर. हम्म
आणि आता खूप छान त्यांनी अनाऊन्स केला आहे प्रकल्प, ते म्हणजे समुद्रामध्ये न सोडता सगळी जी आपल्या समुद्राने खूप घाण सामावून घेतली, आपलं खूप पापं सामावून घेतली आहेत.
हम्म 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 हम्म
मुंबई शहरच इतकं मोठं फोफावलेलं आहे, इकडे इतकी माणसं आहेत, इतकं मोठं हे शहर आहे. आणि I mean मोठं म्हणण्यापेक्षा शहराच्या कपॅसिटीपेक्षा जास्त माणसं आहेत.
हम्म बरोबर. हम्म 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 हम्म
प्रत्येक घराची पण एक कपॅसिटी असते ना सामावून घेण्याची, तर त्यापेक्षा जास्त माणसं आहेत. तेव्हा हा सगळ्याचं is drainage महत्त्वाची खूप आहे, जी आता रिसायकलिंग करण्याचा त्यांचा प्लॅन आहे, जेणेकरून समुद्र आपण आपला निळा होईल आणि स्वच्छ होईल, अशी माझी अपेक्षा आहे की तो प्लॅनही सक्सेसफुल होईल असं मला वाटतंय.
हम्म हम्म बर. हम्म. ओके. आणि लाडकी बहीण योजनेची खूप चर्चा झाली, बहिणींनी सरकारच्या पदरात मापही टाकलं. तुम्हाला स्वतःला या योजनेबद्दल काय वाटतं? काही सुधारणा कराव्याशा वाटतात का?
नाही नाही, मला असं वाटतं ही चांगलीच आहे योजना आणि गरजूंपर्यंत आपलं सरकार पोहोचलं आहे, त्यासाठी खरोखरच त्या सगळ्या भावांचे आभार ज्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली.
बरोबर.
पण मला असं वाटतं ह्याच्या बरोबरीने ना नुसते पैसे देण्यापेक्षा त्यांना स्वतःच्या पायावरती कसं उभं राहता येईल आणि सक्षम कसं होता येईल हे जास्त असावं असं मला वाटतं. कारण आम्हाला आम्ही आमची जनरेशन जी आमच्या आई वडिलांकडनं दिली, एस्पेशली माझ्या आईचं नेहमी असं म्हणणं की कुठलंही दान हे सत्पात्री असावं.
बरोबर.
मग ते तुमच्या प्रेमाचं असेल, तुमच्या ज्ञानाचं असेल किंवा पैशाचं असेल.
बरोबर.
सो त्या बरोबरीने मला असं वाटतं की करण्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. नुसतं पैसे देऊन प्रश्न सुटतील असं मला वाटत नाही, कारण ते पैसे आले की चला आपल्या हातात हे काहीतरी आलंय, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं त्या महिलांना हे जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं.
अगदी. बरोबर. आणि आता तुम्ही भरपूर काम करताय, आम्हाला सिरियल, नाटक, सिनेमा, एवढी एनर्जी कुठून आणताय तुम्ही?
काही नाही, माझ्या प्रेक्षकांकडनं मला मिळते ती एनर्जी आणि चांगल्या चांगल्या भूमिकांकडनं मिळते.
बर. बर. पण त्याच्यासाठी कम्प्लिटली तुमचं डाएट प्लॅनिंग वगैरे आहे स्वतःला फिट नीट ठेवण्यासाठी?
हो, म्हणजे ते पहिल्यापासून आहेच. म्हणजे मी नेहमी कधीच जे मी माझ्या पतीकडनं शिकले, अशोककडनं शिकले, तेच माझे गुरु आहेत सगळ्या बाबतीतले.
ओके. प्राईम. हो. हां.
तर त्याच्यामुळे थोडंसं शिस्त असणं किंवा एक प्रकारचं काहीतरी तुमच्या पूर्ण दिवसाला एक रुटीन असणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते मी ऑलवेज फॉलो करते.
खूप छान. मला वाटतं की अतिशय महत्त्वाचे मुद्दे तुम्ही या छोट्या मुलाखतीतही मांडलेले आहेत. नेहमीप्रमाणेच काहीतरी नवीन सांगत असतात, तेच तुम्ही याही मुलाखतीत सांगितलं. मी तुमचे खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो आणि या चित्रपटासाठी तुम्हाला शुभेच्छाही देतो.
Thank you so much.
धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.